आकाशवाणी मुंबई. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. विरोधी पक्षांच्या विविध मागण्यांमुळे कामकाजात अडथळे. डिजिटल अटकेच्या प्रकरणांचा प्राधान्यानं तपास करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सीबीआयला आदेश. राज्यातल्या विविध नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी उद्या मतदान. काही ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलल्यानं राजकीय पक्ष नाराज. आणि नागालँडमध्ये आजपासून हॉर्नबिल महोत्सवाला सुरुवात. आता बातम्या विस्तारानं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. विरोधी पक्ष सदस्यांनी मतदार यादी पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर चर्चा करण्याची मागणी करत केलेल्या घोषणाबाजीमुळे दोन्ही सभागृहांच्या कामकाजात अडथळे आले. तत्पूर्वी दोन्ही सभागृहांनी दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि विश्वचषक जिंकणारा भारतीय महिला संघ, अंध महिला क्रिकेट संघ, महिला कबड्डी संघ आणि डेफलिम्पिकमध्ये पदक मिळवणाऱ्याचं अभिनंदन केलं. आजच्या कामकाजाविषयी अधिक जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधीकडून.
लोकसभेत प्रश्नोत्तराचा तास सुरू झाल्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी मतदार यादी पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर चर्चा करण्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. यावर सभापती ओम बिर्ला यांनी नाराजी व्यक्त केली आणि कामकाज सुरू ठेवण्याचं आवाहन केलं. बिर्ला यांच्या आवाहनानंतरही घोषणाबाजी सुरू राहिल्यामुळे सभापतींनी दुपारी 12 वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. त्यानंतर सभागृहाचं कामकाज सुरू झालं तेव्हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक, तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांवर अधिभार लादण्यासाठी केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयक, आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर विधेयक 2025 सभागृहात सादर केली. मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक लोकसभेत आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलं. दरम्यानच्या काळात विरोधी पक्षांची घोषणाबाजी सुरू राहिल्यामुळे कामकाज तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत कामकाज सुरू झाल्यानंतर नॅशनल कॉन्फरन्सचे गुरविंदर सिंग ओबेरॉय, चौधरी मोहम्मद रमजान आणि सज्जाद अहमद किचलू यांनी सदस्य म्हणून शपथ घेतली. पहिल्यांदाच राज्यसभेचं अध्यक्षपद भूषवणारे CP Radhakrishnan यांचं स्वागत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. राधाकृष्णन यांचा उपराष्ट्रपती पदापर्यंतचा प्रवास लोकशाहीची खरी ताकद दर्शवतो, असं मोदी यावेळी म्हणाले. राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी राधाकृष्णन हे निःपक्षपातीपणे वागणूक देतील अशी आशा व्यक्त केली. त्यानंतर विरोधकांच्या घोषणाबाजीमुळे राज्यसभेचं कामकाजही 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. तत्पूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत 2025-26 या आर्थिक वर्षासाठी पुरवणी मागण्या सादर केल्या. याशिवाय उत्पादन शुल्क आणि आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर विधेयक सादर झालं. मतदार यादी पुनरीक्षणाच्या मुद्द्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी चर्चेची मागणी केली. त्यावर उत्तर देताना संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं सांगितलं. मात्र या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला.
त्यानंतर शून्य प्रहर, विशेष उल्लेख झाले आणि दिवसभराचं निर्धारित कामकाज झाल्यानंतर राज्यसभेचं कामकाज उद्यापर्यंत तहकूब झालं.
प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत आतापर्यंत 2 कोटी 72 लाख शिल्पकारांनी नोंदणी केली असल्याची माहिती केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी आज राज्यसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तराच्या माध्यमातून दिली. देशभरातलं वस्तू आणि सेवा कर संकलन गेल्या वर्षी नोव्हेंबरच्या तुलनेनं यंदा 7 दशांश टक्क्यांनी वाढून 1,70,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं आहे. गेल्या वर्षी याच महिन्यात जीएसटी महसूल 1 कोटी 69 लाख कोटी रुपये इतका झाला होता. देशभरात डिजिटल अटक प्रकरणांचा तपास आज सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयकडे सोपवला. देशात डिजिटल अटक घोटाळे, गुंतवणूक घोटाळे आणि अंशकालीन कामासंबंधीचे घोटाळे या तीन प्रकारचे सायबर घोटाळे होत असल्याची माहिती सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठाला अॅमिकस क्युरिये अर्थात न्यायमंत्र्यांनी दिली. अशा प्रकरणांमध्ये नागरिकांना आमिष दाखवून त्यांच्याकडून मोठी रक्कम उकळली जात असल्याची बाबही त्यांनी अधोरेखित केली आणि त्यातही विशेषतः डिजिटल अटकेच्या प्रकरणांचा तपास सीबीआयनं प्राधान्यानं करावा यावरही त्यांनी भर दिला. त्यानुसार डिजिटल अटक प्रकरणांचा तपास आधी करायचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातल्या प्रदूषणाचा मुद्दा हा दर हिवाळ्यात न्यायालयात आणायचा मुद्दा नसून यावरचे अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाय शोधण्यासाठी यावर महिन्यातून दोनदा सुनावणी घेतली जाईल, असं सर्वोच्च न्यायालयानं आज सांगितलं. कोरोनाच्या काळातही शेतातला कचरा जाळला जात होता, पण तरीही आकाश निरभ्र दिसत होतं. त्यामुळे या प्रदूषणामागं इतरही काही कारणं असू शकतात, असं निरीक्षण सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठानं नोंदवलं. या प्रकरणाची पुढची सुनावणी 10 डिसेंबर रोजी होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या 222 नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार आज रात्री 10 वाजता संपणार आहे. काही ठिकाणच्या निवडणुका मात्र पुढे ढकलण्यात आल्यानं राजकीय पक्षांनी नाराजी व्यक्त केली आहे. याविषयी अधिक जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधीकडून.
प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं विविध पक्षांच्या नेत्यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. दरम्यान मतदानाच्या तयारीसाठी अधिकारी कर्मचारीही आपापल्या मतदान केंद्रांवर पोहोचले आहेत. या निवडणुकीचं मतदान उद्या तर मतमोजणी 3 डिसेंबर रोजी होणार आहे. या मतदानासाठी उद्या 2 डिसेंबर रोजी संबंधित ठिकाणी सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली आहे. दरम्यान राज्यातल्या 24 नगरपरिषदा, नगरपंचायतींमध्ये तसंच विविध ठिकाणच्या 154 नगरसेवक पदांसाठी 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध.
जिल्हा न्यायालयात अपील झालेल्या प्रकरणांमध्ये 23 नोव्हेंबर किंवा त्यानंतर निर्णय आल्यानं राज्य निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतला आहे. सुधारित कार्यक्रमानुसार आता 10 डिसेंबरला दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेता येतील. अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी आणि निवडणूक चिन्हांचं वाटप 11 डिसेंबरला होईल आणि 20 डिसेंबरला सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 दरम्यान मतदान होईल. मतमोजणी 21 डिसेंबरला सकाळी 10 वाजता सुरू होईल. या 24 नगरपरिषदा नगरपंचायतींमध्ये अंबरनाथ, कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी, नेवासा, बारामती, फुरसुंगी, उरुळी देवाची, अनगर, मंगळवेढा, महाबळेश्वर, फलटण, फुलंब्री, मुखेड, धर्माबाद, निलंगा, रेणापूर, वसमत, अंजनगाव सुर्जी, बाळापूर, यवतमाळ, वाशिम, देऊळगाव राजा, देवळी आणि घुग्घुस यांचा समावेश आहे. निवडणूक पुढे ढकलण्याच्या या निर्णयाला राजकीय पक्षांनी विरोध केला आहे. निवडणुका स्थगित करायचा राज्य निवडणूक आयोगाचा हा निर्णय चुकीचा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. हा निर्णय इतर उमेदवारांवर अन्याय करणारा असून तो कायद्याला धरून नाही, असंही त्यांनी सांगितलं.
मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणूक पोस्टपोन होईल, असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही.
निवडणूक प्रक्रिया स्थगित न करता सुरू ठेवावी, अशी मागणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राज्य निवडणूक आयुक्तांकडे पत्राद्वारे केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही हा निर्णय चुकीचा असल्याचं मत व्यक्त केलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही या निर्णयावर टीका केली. मतदान एका दिवसावर आलेलं असताना या निवडणुका पुढे ढकलायचा निर्णय आश्चर्यकारक आणि अनाकलनीय असून आयोगाचा भोंगळ कारभार सुरू आहे, असा आरोप सपकाळ यांनी केला.
नागालँडची राजधानी कोहिमा इथल्या किसमा इथं आज 26व्या हॉर्नबिल महोत्सवाची सुरुवात झाली. नागालँडचे गव्हर्नर अजय कुमार भल्ला, मुख्यमंत्री नेईफ्यू रिओ यांनी महोत्सवाचा औपचारिक प्रारंभ केला. नागालँडच्या राज्यदिनाबरोबरच सुरू होणाऱ्या या 10 दिवसांच्या महोत्सवात विविध नागा समुदाय एकत्र येऊन परंपरा, लोककला, संगीतकला आणि अन्न संस्कृतीचा आनंद लुटत असतात. या महोत्सवात यावर्षी United Kingdom, Ireland, France, Austria, Malta आणि स्वित्झर्लंड हे सहा भागीदारी देश आहेत. इंडोनेशियामध्ये सुरू असलेल्या चक्रीवादळानंतर आलेला पाऊस, महापूर आणि भूस्खलनाच्या घटनांमुळे गेलेल्या बळींची संख्या 600 वर पोहोचली आहे. त्या व्यतिरिक्त अन्य 500 नागरिक अद्याप बेपत्ता असून सुमारे 1000 नागरिक जखमी झाल्याचं वृत्त आहे. ऑपरेशन सागरबंधू अंतर्गत दितवा चक्रीवादळाचा फटका बसलेल्या श्रीलंकेला भारतानं 53 टन मदत साहित्य पोहोचवलं आहे. याशिवाय तंबू, पांघरून, तयार अन्नपदार्थ, औषधं, वैद्यकीय साहित्य यासह आणखी 31.5 टन मदत साहित्य भारतीय हवाई दलाच्या तीन विमानांच्या मार्फत पाठवण्यात येणार आहे. तसंच एनडीआरएफसह विविध पथकांकडून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. विरोधी पक्षांच्या विविध मागण्यांमुळे कामकाजात अडथळे. डिजिटल अटकेच्या प्रकरणांचा तपास प्राधान्यानं करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सीबीआयला आदेश. राज्यातल्या विविध नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी उद्या मतदान. काही ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलल्यानं राजकीय पक्ष नाराज. आणि नागालँडमध्ये आजपासून हॉर्नबिल महोत्सवाला सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आता ऐकूया लोकसंगीत.